मी म्हणते की तुमची बायको तुमचं दररोज नाव घेत नाही, पण संक्रांतीच्या वेळेस घेते ना, तरी तुम्ही तिला आयुष्यभर सांभाळतात. मग तसंच भक्तांनी देवाची रात्रंदिवस पूजा करायची. कोण म्हणते देव त्याच्या पाठीशी राहत नाही? मागे
मागे पुढे उभा, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा, रागे सांभाळीत, मागे पुढे उभा सांभाळीत, मागे पुढे उभा,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत आणि आली या घटन निवाराया. प्रेमसुत दोरी आणि न्यावे तिकडे येता हारी. म्हणून माणसाला देवाचा जिव्हाळा पाहिजे, जाणे भक्तीचा जिव्हाळा आणि तोची दैवाचा पुतळा. नाथ महाराज म्हणतात की देवाला जे सुख पाहिजे आहे ते आमच्याकडे नाही तर देवाची कशी आवड लागन बरं? मी तुम्हाला एक दृष्टांत सांगते. एका माणसाला लेकरू बाळच होईना गेलं. मग गावातले मुलं लागले, काय राव लेकरू बाळच नाही, दुसरं लग्न करा ना. मग त्याने गावातल्या म्हटल्यावर दुसरं लग्न केलं, तिला एक मुलगा झाला. मग नंतर या मुलाचं व- मुलाच्या वडिलाचं काहीतरी दुखू लागलं, मग हे मरण पावले. या दोघा दोघीचे लय भांडण होऊ लागले. मग जी सावत्र आई नाही का, जी त्या सावत्र आई नाही का, त्या त्या मुलाच्या मनपूर्वक लाड करायची, त्याला आंघोळ घालून द्यायची, त्याला गणपावड करून द्यायची, सगळं जे पाहिजे त्याला ते द्यायची. मग नंतर या बाया काय म्हणू लागल्या, बघ ना बाई तुला बाई म्हणायला आणि तिला आई म्हणायला. आता गावातल्या बाई बाया लय असतात ना. मग मग नंतर तिने केली पोलीस केस, ती गेली कोर्टामध्ये. मग आल्या हे म्हणायली माझं लेकरू, ती म्हणायली माझं लेकरू, ही म्हणायली माझं लेकरू, ती. जज साहेबाला काय कळना. जज साहेबांनी त्या मुलाला विचारलं, ते म्हणाले ही माझी बाई आणि ही माझी आई आहे. आणि जज साहेबाला काय कळना. जज साहेब पण हुशार होते, ते म्हणे जा उद्या तुमचा निकाल आहे, उद्या या. मग आल्या पुन्हा तेच चालू झालं, हे माझं लेकरू, हे माझं लेकरू. मग नंतर जज साहेबांनी काय केलं, एका सुताराला बोलविलं आणि एक मोठं करवत घेतलं आणि त्या मुलाला बोलविलं आणि म्हणले बस खाली, आणि त्याच्या डोक्यावर करवत ठेवलं. म्हणले मी याला अर्ध अर्ध करतो, तुम्ही दोघे अर्ध अर्ध घ्या. जी सावत्र आई होती ना ती म्हणली हो, आणि जी जन्मदाती आई होती ना तिचे डोळे भरून आले आणि ती मोठ्याने वडली साहेब म्हणून नका कापू, ते माझा मुलगा नाही तिचाच मुलगा आहे. मग जज साहेबाला लगेच लक्षात आलं, जज साहेबांनी तिला तिचा मुलगा दिला आणि सावत्र आईला जेलमध्ये अटक केलं. आई माझी
आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार, मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी ती ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला जीवन, तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग आई तुला ग मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे तोर काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार.
हृदय जिव्हाळा वैष्णव बदला असा असे नाथ मला सांगतात की तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा, हृदय कलमाला वैष्णवाचा विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आषाढी कार्तिकी
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधना निर्धारी आणा नाही. जन्मात येऊन तरी एकदा आषाढी व कार्तिकी वारी करा, मावीच्या सोहळ्यात जा. असं काय ते पंढरपुरात आम्हा संत सांगतात. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधना निर्धारी आण नाही. पंढरीचे वा वारकरी अधिकारी मोक्षाचे. वारकरी प वारकरी पंढरपुरात जातात, आषाढी व कार्तिकी वारी करतात. म्हणून साधू संत सांगतात की पंढरी हे माझे
पंढरीसी जारे आल्यान संसारा, पंढरीसी जारे आल्यान संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा,
पंढरीसे झाले आर्या नऊ संसारा, तिथे कोणा दिनाचा सोयरा पांडुरंग. म्हणून वारकऱ्यांनी पंढरपूरला जायचं, कारण वारकऱ्याचं माहेर म्हणजेच पंढरपूर आहे. साधू संत सांगतात की पंढरी हे माझे माहेर साजनी, ओविया कांडणी गाव किती. तो दिनाचा सोयरा आहे, तो सारखी वाट पाहतो की माझे भक्त कधी पंढरपूर येतात. वाट
वाट पाये भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
वाट पाय उभा भेटीची आवडी आणि कृपा उतातडी उतावे. माझा भगवंत कितीही कृपाळू आहे आणि तो भक्ताकडे तातडीने धावून येतो. तो कोणत्याही भक्ताकडे मोठ्या तातडीने धावून येतो. त्वरा झाली गरुडा टाकिलेले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणी. तो पांडुरंग कोण कोणत्या भक्तासाठी धावून आला उदाहरणार्थ सांगते. गजेंद्रासाठी धावून आला, भक्त प्रल्हादासाठी धावून आला, अभिमन्यूसाठी सुद्धा धावून आला, दुर्व्य बाळासाठी धावून आला, द्रौपदीसाठी सुद्धा धावून आला. म्हणून त्याला आषाढी व कार्तिकी वारी करा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निधारी आन नाही. पंढरीचा माया म्हणजे सांगायचाच नाही, तो जगाचा माय बाप आहे. बाबा रे, तुला जर सुख पाहिजे असेल तर एकदा तरी पंढरीला जाऊन ये, तिथे भगवंत तुला सुख देईन. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सुख लागे जरी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. मग पंढरपूरला गेल्या सुखरूप होशी, जन्माजन्मीचे दुःख विसरशी. आणि आपण पंढरपूरला गेल्या मरतोत का बरं? नाही मरत. तुम्हाला मी वारीचे महात्म्य सांगते. आपण काशीला जर एक महिना पायाने चालत गेलं ना, गंगेचं पुण्य लागतं, एक दिवस गंगेचं पुण्य लागतं. मग तसंच पंढरपूरला पाऊल टाकल्या बरोबर गंगेचे तितकंच पुण्य लागते. असे नाथ महाराज सांगतात की वाराणस चाले एक मास, गोदावरी एक दिवस, पाऊल
पाऊला सरिस सुकृत केला ही जे
पाऊला सरस तिथे सुकृत
जे
तेथे
वाराणसी एक मास,
एक मास,
गोदावरी एक दिवस,
गोदावरी एक दिवस,
पंढरी पाऊला सरिस सुकृत तितके लाही जे, पाऊला सरिस सुकृत तितके लाही जे,
हे पाऊला सरस
सुकृत तितके लाही जे,
पाऊला परत
सुकृत तितके लाही जे,
आपण चंद्रभागेला जर डोळ्याने पाहिलं ना, सर्व तीर्थाचे स्नान होऊन जाते. सकळ तीर्थ घडत एक वेळ, चंद्रभागा डोळ्याने देखलीय. सकळ सत्ता एक वेळ, भेटी पुंडलिका दृष्टी देखलीय. म्हणून आषाढी व कार्तिकी वारी करा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमा पूज्य जगी. माणसाच्या ठिकाणी नेम आहे, पण पशु पक्षाच्या ठिकाणी नेम नाही. पशुला पापही नाही आणि पुण्यही नाही. माणसाच्या ठिकाणी नेम आहे, पण तो माणूस नेम करू शकत नाही. नित्य नेम नामे त्रोपानी दुर्लभ,
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी लक्ष्मी वल्लभ, तया जवळी लक्ष्मी वल्लभ. अनित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ. नित्य नेमानामी तो प्राणी दुर्लभ, नित्य नेमानामी तो प्राणी दुर्लभ.
नित्य नेम नामे त्रोपानी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठातून सांगतात की नित्यनेम करायचा, पण कोणी नित्यनेम करीतच नाही. महाराज म्हणतात की एकादशी धरायच्या, पण काही कोणी एकादशी धरतच नाही. मग सांगा बरं, माणसामध्ये पशुमध्ये काय फरक? एका दिवशी गा गावामध्ये ब्राह्मण बुवा आले, एका बाईला पंचांग सांगायला. पहिले कॅलेंडर नव्हते म्हणून तिला म्हणले की उद्या एकादशी, चार दिवसाच्या नंतर पौर्णिमा आहे. गोठ्यामध्ये गाय बांधलेली होती. त्या गायीने ऐकलं आणि त्या बाईने ऐकलं, पण त्या दोघींनी धरली का बरं एकादश? मग सांगा बरं, त्या माणसामध्ये पशुमध्ये काय फरक? माणसाच्या ठिकाणी वाऱ्या आहेत, माणसाच्या ठिकाणी यात्रा आहे आणि माणसाच्या ठिकाणी नेम सुद्धा आहे, पण माणसं पशुच्या पलीकडे गेलेत. म्हणून नाथ महाराज हरिपाठा सांगतात, म्हणून नाथ महाराज सांगतात की एका जनार्दने
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
एका जनार्दने ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमा पूज्य जगी. पण संत ते नेम पाळतात. सकाळी चारला उठून नंतर हातपाय धुतात, नंतर ब्रश करतात, नंतर स्नान करतात, तुळशीला पाणी घालून जेवण करतात, मग नंतर कामाला लागतात, पुन्हा रात्री आल्या हरिपाठ वाचतात आणि देवाचं चिंतन करतात. यालाच म्हणतात माणूस. काही नाही माविना अन्न खाई तोची स्वान. तुम्ही पाहिले का व कशी पशु खाली बसून शिकेली? नाही ना, ते उभ्याच करतात ना. आणि ते धुतेत का बरं? नाही धुत. आपण जर पशुसारखे वागले तर आपल्या जवळ कोणी बसन का बरं? नाही बसणार ना. ब्रशच नाही केला. पशु ब्रश करीत नाही तरी पण त्यांच्या तोंडाचा वास नेत नाही. आपण ब्रशच नाही केला, आंघोळच नाही केली तर आपल्याजवळ कोणी बसन का बरं? नाही बसणार ना. बाबा रे, तुम्ही जर खरंच मानत असता तर जसे नाथ महाराज सांगतात तसे नेम पाळा. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि नाथ महाराजांनी जी नाथ महाराजांनी जे नेम सांगितलेत ते पाळा. आणि आज ज्यांनी ज्यांनी माझे कीर्तन ऐकलेत, आज ज्यांनी ज्यांनी माझे कीर्तन ऐकलेत त्यांनी घरी गेल्याबरोबर तुळशीची माळ घाला आणि सकाळी स्नान केल्याबरोबर उभा गंध लावा. म्हणूनही आपला हिताची लोभे मग तोही भक्त झोंबे, परी मिची करी वल्लभे ऐसा ज्ञानी या ऐकू. तुम्हाला मी एक.